नमस्कार महाराष्ट्रातील सर्व अभियोग्यताधारक बंधू आणि भगिनींनो, टेट परीक्षा 2025साठी ज्यांनी परीक्षा दिलेली आहे त्यांना नोंदणी करताना आवश्यक असणारं जे Convocation Certificate आहे ते पदवी प्रमाणपत्र नक्की कसं मिळवायचं या संदर्भातला अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करतोय. SPPU तुमची जी युनिव्हर्सिटी आहे तिचं नाव तुम्हाला सर्च करायचं आहे. सर्च केल्यावरती या ठिकाणी तुम्हाला असे वेगवेगळे ऑप्शन दिसतील. या ठिकाणी पहिलंच युनी पुणे आहे. या युनी पुणे ऑप्शनवरती गेल्यावरती या ठिकाणी आपल्याला एक सर्टिफिकेट सेक्शन नावाचा एक सेक्शन दिसतोय. पहा, असे संपूर्ण आपल्याला सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाची वेबसाईट दिसते आहे. ह्या वेबसाईटवरती जर तुम्ही इथे गेले तर तुम्हाला इथे सर्टिफिकेट सेक्शन नावाचा एक सेक्शन दिसतोय. पहा इथे त्याच्यावरती आपण क्लिक करायचं. या सेक्शनवरती गेल्यावरती तुम्हाला आवश्यक असणारी आत्तापर्यंतची कोणतीही प्रमाणपत्र, म्हणजे ज्या विद्यापीठातून तुम्ही डिग्री केलेली आहे त्या विद्यापीठातली तुम्हाला प्रमाणपत्र या ठिकाणी मिळून जातील. या ठिकाणी वेगवेगळे सेक्शन आहेत. आता इथे म्हटलं आहे पहा, पहिलाच ऑप्शन आहे apply online for regular convocation degree certificate. हे न्यू आहे फॉर ऑक्टोबर 2024ला ज्यांनी पेपर दिलेत किंवा लेटेस्ट एप्रिल 2025ला ज्यांनी पेपर दिलेत त्यांच्यासाठी हे आहे. आणि याची डेट जर पाहिली विदाऊट लेट फी 1 जुलै ते 14 ऑगस्ट ही डेट होती. आता बऱ्याच जणांनी विथ लेट फी होती 15 ऑगस्ट ते 31 ऑगस्ट. आता त्याच्या व्यतिरिक्त मग तुम्हाला ज्यांची डेट संपलेली आहे किंवा याच्या आधीच्या डिग्री आहेत त्यांनी या ठिकाणी एक ऑप्शन येतो आहे apply online for supplementary degree certificate. या वेबसाईटला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यावरती त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इनसाठी एक ऑप्शन येईल किंवा न्यू रजिस्ट्रेशन जर तुमचं असेल तर नवीन लॉग इन तुम्हाला त्या ठिकाणी करायचं आहे. तुमची असणारी माहिती तुम्हाला या सप्लिमेंटरी डिग्री सर्टिफिकेटच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला भरायची आहे. आता फॉर्म नक्की कसा दिसतो, जो की ऑलरेडी मी भरलेला आहे, या सप्लिमेंटरी डिग्री सर्टिफिकेटवरती जाऊन तो तुम्हाला काय करतो, दाखवतो. ओके, तर फॉर्म भरल्यावरती नक्की काय काय फॉर्ममध्ये माहिती भरायची आहे या ठिकाणी आपल्याला अशा पद्धतीने त्यांची PDF मिळते. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर स्टुडंट नेम म्हणजे application for supplementary convocation degree certificate आपण जर म्हटलं तर या ठिकाणी स्टुडंटचं नाव म्हणजे विद्यार्थ्याचं नाव तुम्हाला टाकायचं आहे इंग्लिश आणि मराठीमध्ये, जसं की तुमच्या मार्कलिस्टवरती आहे. मदर नेम तुम्हाला टाकायचं आहे, आईचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर जेंडर टाकायचं आहे, ॲड्रेस फॉर करस्पॉन्डन्स तुमचा जो पत्ता आहे तो पत्ता व्यवस्थितपणे टाका, जेणेकरून पत्ता जर व्यवस्थित टाकला तर तुम्हाला व्यवस्थितपणे तुमच्या पत्त्यावरती संपूर्ण माहिती येते. त्याच पद्धतीने मोबाईल नंबर तुम्हाला व्यवस्थितपणे टाकायचा आहे. जी जी डिटेल्स आहे, ईमेल ID टाका व्यवस्थितपणे. कॉलेज इन्स्टिट्यूट, नक्की तुमचं कॉलेजचं नाव काय होतं. आता माझं Annasaheb Waghire college of arts science commerce ओतूर पुणे होतं ते टाकलेलं आहे. कॉलेज कोड तुम्हाला व्यवस्थितपणे जनरेट होतं तिथे. एक्झामिनेशन कोणती आहे, MSc physics आहे. मंथ ऑफ एप्रिल जो आहे तो टाकायचा आहे तुम्हाला. सीट नंबर टाकायचा आहे. Faculty of science, year of examination 2015ला माझं झालेलं आहे. परमनंट रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला ऑलरेडी तुमच्या याच्यावरती असतो, मार्कलिस्टवरती, तो टाकायचा आहे. त्यानंतर ऑप्शनल सब्जेक्ट तुमचे जे असतील ते तुम्ही टाकू शकता, जे की तुमच्या ग्रॅज्युएशनला होते, जे मेन विषय असतात ते. क्लास ऑर ग्रेड ऑप्टेन, आता मेन विषय कोणते टाकायचे ते पण तुम्हाला सांगतो मी. मेन विषय म्हणजे कोणते असणार आहे थोडक्यात सांगायचं, MScला आम्हाला एनर्जी स्टडीज आणि बायोमेडिकल इन्स्ट्रुमेंटेशन होतं. तर तुम्हाला जसं जो असेल स्पेशल तिथं ऑप्शन येतात ते तुम्हाला टाकायचे, कोणतेही दोन विषय जे आहेत ते. क्लास ऑर ग्रेड, कोणता क्लास मिळाला आहे तुम्हाला, A grade, B grade, C grade, जो काय असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी टाकायचा असतो. आता पेमेंटची मेथड तुम्हाला दोन प्रकारे करता येते, ऑफलाईन आणि ऑनलाईन. शक्यतो ऑनलाईनच पैसे पेड करा, जेणेकरून कमी वेळामध्ये तुमचं त्या ठिकाणी फॉर्म भरला जाईल. फॅकल्टी नेम म्हटले, सायन्स एक्झाम कोड दिला आहे तुम्हाला त्या ठिकाणी, MSc फिजिक्सचा 395 आहे. तसे आपोआप जनरेट होतात तुम्हाला.